पांढरा शुभ्र चमचमीत व्हेज पुलाव छान दिसतोय ना? जेवणाच्या पानात भाताच्या प्रकारामध्ये असा भरपूर भाज्या घालून केलेला शुभ्र पुलाव ताटाची नक्कीच शोभा वाढवतो. पार्टी असेल किंवा पाहुण्यांचा स्वयंपाक असेल किंवा भरपूर प्रमाणात करायचं असेल तेव्हासुद्धा हा पुलावचा प्रकार सुटसुटीत वाटतो. म्हणूनच आज आपण दहा लोकांच्या प्रमाणामध्ये व्हेज पुलाव कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या टिप्स फॉलो करायच्यात, तुम्हीही परफेक्ट पुलाव करू शकाल. रेसिपी सोपी आहे, चला करूया व्हेज पुलाव. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत व्हेज पुलाव कसा करायचा ते बघतोय. बऱ्याच जणांना बिर्याणी, मसाले भात आणि व्हेज पुलाव यामधला फरक समजत नाही किंवा कन्फ्युजन असतं. मलाही आधी असायचं, बिर्याणी म्हणजे काय, मग ती चिकन असो व्हेज असो, ती ग्रेव्ही आणि तयार भात असतो, त्याचे थर देऊन दम दिला जातो. मसाले भात आणि व्हेज पुलाव हे खरं तर तांदूळ भाज्या एकत्र शिजवल्या जातात, म्हणजे मसाले भात व्हेज पुलाव एकाच प्रकारामध्ये मोडतात. फक्त मसाले भातामध्ये आपण भरपूर मसाले, हळद वगैरे भरपूर घालतो आणि त्यांना एकत्र शिजवतो. व्हेज पुलाव पण त्याच प्रकारात येतो, फक्त याच्यामध्ये पावडर मसाले वापरले जात नाही, खडे मसाले आणि भाज्या वापरल्या जातात, त्यामुळे तो असा पांढरा शुभ्र भात आणि या भाज्या याच्यामध्ये छान दिसतात. आज आपण दहा लोकांच्या प्रमाणात व्हेज पुलाव करतोय. व्हेज पुलाव हा असा कधीच फक्त भात केला जात नाही, कारण तो कोरडा असतो, नुसता खावत नाही. त्यामुळे जेव्हा आपण संपूर्ण स्वयंपाक करतो, मग पुरी पोळी भाजी असा काही स्वयंपाक असेल तेव्हा हा करायला बरा पडतो. तर इथं दहा लोकांचंच प्रमाण मी सांगणार आहे, जर संपूर्ण स्वयंपाक असेल तर. रेसिपीला सुरुवात करूयात. आता यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. दहा लोकांचं प्रमाण आहे, तर इथं मी घेतले सहाशे ग्रॅम तांदूळ. हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलाय, तो स्वच्छ धुतला, त्याला अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलं, अर्ध्या तासांनी पाण्यातनं निथळायला ठेवलेलं आहे. याऐवजी तुम्ही कोलम तांदूळ वापरला तरी पण चालेल, त्याचाही पुलाव छान होतो. सहाशे ग्रॅम तांदूळ, कपने म्हणाल तर तीन कप तांदूळ आहे. त्यासाठी काही भाज्या लागणार आहेत. इथं मी घेतलंय दीडशे ग्रॅम पनीर, पनीरचे असे छोटे छोटे क्यूब करून घेतलेत. पन्नास ग्रॅम मटार घेतलाय, थोडेसे काजूच्या पाकळ्या, बेदाणे घेतलेले आहेत. दोनशे ग्रॅम फ्लॉवर घेतला आणि त्याची अशी फुलं तोडून घेतलेली आहेत. दोनशे ग्रॅम बटाटा साल काढून त्याचे अशा छोट्या फोडी करून घेतल्यात. दीडशे ग्रॅम गाजर घेतलंय, साल काढून लांब कापलं. दीडशे ग्रॅम फरसबी घेतलाय, त्यालाही असं लांब कापून घेतलंय. भाज्या बघितल्या, आता यासाठीचं फोडणीचं साहित्य, मसाले वगैरे सांगते. तर इथं आपण घेतलंय चार ते पाच टेबलस्पून साजूक तूप, किंवा तुम्ही तेलामध्ये करू शकता. सोबतच काही खडे मसाले घेतलेत, दोन तीन तमालपत्र, एक चमचा जिरं, दहा ते बारा काळी मिरी, सात ते आठ लवंग, चार ते पाच हिरवे वेलदोडे आणि दोन चक्रफूल लागेल. हवं तर तुम्ही दालचिनी वापरू शकता. सोबतच लागेल थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक मोठा कांदा उभा पातळ कापून घेतलाय, पाच सहा हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतलेला आहेत, एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, एक अर्ध लिंबू पिळून घेतलाय आणि चवीप्रमाणे मीठ. आता माझं आणि तुमच्या सगळ्यांचं आवडीचं भांडं मी गॅसवर चढवलं आहे. तर हे सहा लिटरचं भांडं आहे. यामध्ये याच्यापेक्षा जास्त भात होतो, जवळपास एक किलोचा भात होतो, तरी पण मी मोठं भांडं घेतलं आहे. यामध्ये घ्यायचं आहे तूप. तर घेतलेल्या तुपापैकी दोन चमचे तूप घेतलं. तर तूप गरम झालं आहे, यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि पनीरचे बारीक तुकडे आहेत ते फ्राय करायचे. पुलाव, बिर्याणी यामध्ये पनीरचे तुकडे छोटे छोटेच ठेवायचे, म्हणजे ते तुटत नाहीत. आता गॅस कमी करूयात आणि पनीर या तुपामध्ये हलके ग्रिल मार्क्स येईपर्यंत तळून घेऊ. तर पनीर बघा असं हलक्या डाग येईपर्यंत भाजून झालंय तेलामध्ये, तुपामध्ये काढून घेऊया. आता अजून सगळं तूप ॲड करू. तूप गरम झालं, यामध्ये सगळे खडे मसाले घालायचे, जिरे, वेलदोडे, चक्रफूल, लवंग, मिरी. याला थोडंसं परतायचं. आता यामध्ये घालूयात उभा पातळ चिरलेला कांदा, हाताने असा मोकळा करून घालायचा. आता मी मगाशी म्हणल्याप्रमाणे हा असा व्हेज पुलाव आहे ना, असा पांढरट असतो, त्यामुळं कांदासुद्धा आपल्याला खूप परतायचा नाही, नाहीतर कांद्याचा तो पिवळसर रंग भाताला चढतो. कांदा आपल्याला मोठ्या आचेवरच हलका गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा बघा हलकाच गुलाबी रंगावर परतला. खरं तर मला पनीरच्या आधी तुपामध्येच बेदाणे आणि काजू तळायचे होते, मी विसरले. आता मी कांद्यामध्येच घालतीये बेदाणे आणि काजू आणि याला थोडंसं परतून घेऊ. काजू बेदाणे अगदी एक पंधरा सेकंड परतले. आता यामध्ये घालूयात आलं लसणाची पेस्ट, चिरलेली हिरवी मिरची, यालाही थोडंसं परतायचं आहे एक दोन मिनटं. आलं लसूण पेस्ट परतलं. आता यामध्ये सगळ्या भाज्या घालूयात, फरसबी, गाजर, मटार, फ्लॉवरचे तुरे आणि बटाटा. मीठ घालायचं आहे आणि याला मोठ्या आचेवरच दोन ते तीन मिनिटांसाठी परतायचं. याला दोन तीन मिनिट परतलं. आता गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला दोन ते तीन मिनिटांची वाफ द्यायची. कसं आहे, भाज्या शिजायला जरा वेळ घेतील कारण बटाटा वगैरे आहे, गाजर आहे, तर आपण याला दोन तीन मिनिटाची वाफ देऊ आणि मग पुढची प्रोसेस करू. तर एक दोन तीन मिनिटं भाज्यांना आपण वाफ दिली. भाज्या अशा अर्ध्या कच्च्या शिजलेल्या आहेत. याला मिक्स करूया. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आपण तांदूळ घेतलाय तीन कप, त्याच कपाने आपल्याला दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे सहा कप पाणी घालायचं. एक कप घातलं, दोन, सहा कप. याला ढवळून घ्यायचं.
यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. गॅस मोठा करू आणि याला उकळी आणू. तर पाण्याला आता मस्त खळखळून उकळी आली आहे. यामध्ये घालूयात लिंबाचा रस आणि भिजवून निथळून घेतलेला तांदूळ. लिंबाचा रस घालण्याचं कारण म्हणजे आपण पांढरा शुभ्र व्हेज पुलाव करतोय ना, तर ह्या भाज्यांमुळं किंवा मसाल्यांमुळं जो कुठला असा थोडासा काळवंडलेला रंग येतो ना, तो कमी होतो. आता तांदूळ घातल्यामुळं याची उकळी पुन्हा गेलेली आहे. गॅस मोठाच ठेवून याला पुन्हा उकळी आणायची. तर आता या पाण्याला मस्त उकळी आली आहे. उकळी आल्यावर यामध्ये घालूयात चिरलेली कोथिंबीर. याला हलक्या हाताने मिसळायचं आहे. आत्ता आपल्याला भातामध्ये बरंच पाणी दिसतंय. आपण काय करूयात, गॅस मध्यम करायचा, याच्यावर झाकण ठेवायचं नाही आणि हे पाणी थोडंसं आटेपर्यंत असंच याला उकळून द्यायचं. साधारण एक दोन मिनिट लागतील. तर एक दोन मिनटं याला मी असंच मध्यम आचेवर उकळून घेतलं. आता बघा भाताला ना फक्त असं अंगाशी पाणी राहिलंय. यावेळी या स्टेजमध्ये घालायचं तळलेलं पनीर. आता हे पनीर मगाशीपेक्षा थोडं कमी दिसतंय कारण मी खाल्लंय <laughs> त्यामुळं थोडंसं जास्त घ्यायचं जर तुम्हाला तळलेलं पनीर खायला आवडत असेल तर. याला एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं, वरच्यावर मिसळायचं. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला तांदूळ पूर्ण शिजेपर्यंत, पाणी आटेपर्यंत असंच ठेवून द्यायचं. साधारण एक पाच ते सहा मिनिट लागतील. तर एक पाच सहा मिनिट झालेली आहेत, याला उघडून बघू. तर हे बघा, याला भात अगदी मस्त झालेला आहे. कसा शिजलाय फक्त एकदा बघूयात. हे बघा, भात छान शिजलाय. एकदा याला हलवून बघू. तुम्हाला जर वाटलं याच्यात पाणी वगैरे राहिलंय तर पुन्हा एक दोन मिनिटाची वाफ देऊ शकता. यामध्ये आता फार पाणी राहिलेलं नाहीये, अगदी म्हणजे थोडं ओलसर वाटतंय पण काही हरकत नाही. गॅस बंद करूयात. यावर घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि पुन्हा याच्यावर झाकून याला पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं. म्हणजे हा भात छान मोकळा मोकळा होतो आणि आपल्याला वाढायला बरा पडतो. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चमचमीत असा व्हेज पुलाव कसा करायचा ते बघितलं. समजलं तुम्हाला बिर्याणी, मसाले भात आणि पुलावमधला फरक. बिर्याणी थर देऊन करतात, मसाले भातमध्ये पावडर मसाले पडतात आणि पुलावमध्ये खडे मसाले वापरले जातात आणि भाज्या. तर अशा प्रकारे आज आपण इथं दहा लोकांचा व्हेज पुलाव बघि बघितला. हा तेव्हाच पुरेल जेव्हा बाकीचा मेन्यू असेल, म्हणजे भाजी, पोळी, अजून काही तुमचं जे काही बाकीचा मेन्यू असेल तेव्हा हा दहा लोकांसाठी आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने व्हेज पुलावची रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला व्हेज पुलाव, मसाले भात यातला फरक आधी माहिती होतं का हे मला कमेंटमध्ये सांगा, किंवा तुमच्याकडे काही वेगळी माहिती असेल तर ते सुद्धा मला सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.